राज्यात निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच आचारसंहिता लागू झाली आहे आणि त्याचवेळी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात पोलिसांनी कारवाई करत दोन देशी कट्टे आणि चार जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात आचारसंहिता लागू होताच पोलिसांनी अवैध शस्त्रसाठ्यावर मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वरवट बकाल येथे काकणवाडा रस्त्यावर सायंकाळी ही धडक कारवाई केली. या कारवाईत नांदेड येथील पवन वासुदेव कोकाटे या आरोपीकडून दोन देशी बनावटीचे पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. पोलिसांनी आरोपीला घटनास्थळीच ताब्यात घेत बेड्या ठोकल्या. या कारवाईत एकूण 84,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तामगाव पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम कलम 3 आणि 25 तसेच महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम 123 आणि 135 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. गुन्हे शाखेच्या पथकात पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे, एजाज खान, अमोल शेजोळ, अजीज परसुवाले आणि शिवानंद हेलगे यांनी ही कारवाई केली. आचारसंहिता लागू झाल्याच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या कारवाईमुळे पोलिसांच्या दक्षतेचे पुन्हा एकदा प्रत्यंतर आले आहे.